बरोबर चार वाजलेत. I I I घाम्यावर खारीक बारीक करायची मैत्रिणींनो. आणि एक पातीलभर खोबरं बी हाया मसाल्याचं. नाणी बघ बघायला लागल्या डुकून काय म्हणते मनीषा. आणि इकडं बघा सुताक झालंय काढून. कुठं गेलं थांबा धावती. नवीन भांड्यांना काय अजून जागा पुरा नाही, त्याच्यामुळं अशीच लावलं ते बघा. घे समजून, बापाने दिलेली मांडणीच आहे अजूनपर्यंत. आणि हे आपलं उली उली काय नो बायनो आणलेलं. नवी भांडी अजून हिथंच आहे ती. एकूण एक खारी कै ना ही फोडून घेतलेली मैत्रिणींना, बघू शकता. दिसते का तुम्हाला इथं कुठं खारी खो एक तरी खराब? माझ्या बऱ्याच ताईसाहेबांना प्रश्न पडतो की आका तुमच्याकडून बी वगैरे जात असते ना. नाही जात. या चहा प्यायला सगळेजण. आमच्या नानी म्हणतात काय तुझं डोकं बंद करायला लावलं.
मग काय आता ही ही
आता मैत्रिणींना ग पार सव्वा पाच वाजल्या इथे. आणि मग त्या नानीला म्हणलं उद्याच्याला करू, उद्याच्याला बी तेच करायचंय की. आणि ही मैत्रिणींनो हा डिंक आता असं तळलाय ह्या वेळेस बघू शकता. बाई असं आणलं खाली.
छान बारीक
मैत्रिणींनो फरशी पुसली बरं का ग सॉरी घ्या समजून, कारण का पुसूनच काढलेली आताच. मग आता काय करू.
डिंक,
ये है डिंक, ये है काजू बदाम, ये है काजू, ये है पिस्ता.
हे बदाम, हे आहे काजू, हे पिस्ता.
आणि हे फक्त दोनच किलोचे लाडू करायचे आहेत, पण हे ना मला मिश्रण बारीक करायला वाढू लागतं म्हणून मी ना एकदाच बारीक करून ठेवते मैत्रिणींना.
हम्म.
आणि आज आता काय होणार नाही बारीक भाजून ही करून. आता ही एवढं झालंय नानींकडून भाजून, नानींना म्हणलं राहिलेलं आता उद्या सव्वा पाच वाजलेत पार. नानी म्हणत होते मी भाजते, पण म्हणलं न ग उद्या होय ना.
बस सगळंच उद्या मग करून सकाळच्या लाडू.
हां हे आता झाकून ठेवा आणि उद्याच्याला आलं की ह्यालाच हटायचं. सात आठ किलोचं लाडू उद्या हिरवळ मस्तपैकी ओकेमध्ये.
नाही उद्या हीच करते आधी, मग बाकीचं बघू.
आणि ह्याला अजून काजू बदाम आणायला होते त्यांना मी. ही उगं म्या कालच्या पुरतं दोनच किलोच्या लाडूचं आणलं होतं मैत्रिणींना, दोन किलो.
हा ही दोनच किलोच आहे, मग ती आपल्या जवळजवळ अजून तेवढंच लागतं.
हां आता अजून एक किलो लागेल, एक किलो काजू आणि एक किलो बदाम लागते ना एवढ्याला, दीड किलो. आता आज दोन हजाराचं आणायला होते, अजून दोन अडीच हजार लागते. बाय सगळ्यांना.
ह्याच्यावर काय ठेव जा.
या बरोबर घाला भीक मागो त्याला.
तसं ह्या चेक करायचं चालली माझी बस सकाळच्या पर्यंत.
हम्म?
आणि देताना ती पेट्रोल पंपावाल्याला शंभर रुपये. अहो ती बाबा तिथंच कामाला ठेवीन नोट फाटलेली. <laughs>
मी यात नाही तर जरा भिकारी काय काय तू?
अहो माझ्याकडे पैसे बायांचा पगार आणि देऊन कॅश.
हम्म. ये ज्या यायला नुसते कार्डा पैसे मिळतात का? माझं पाकिट राहिलं एक तर घरी.
माझं एटीएम कुठं ठेवलं दादू? एटीएम
एटीएम मध्येच आहे.
एटीएम तुम्ही दोन्ही नेल्यात माझी.
अरे एटीएम एटीएम मध्येच एटीएम असणार ना.
ती नाही ती नाही ती आपलं कार्ड.
कार्ड बाई, मी म्हणलं एटीएम कुठे आहे?
अहो एक रुपया नाही घावायचा पर्समध्ये, कशाला उचकताय माझं? त्याच्यात टिकल्याची पाकिट आहे. बघा मैत्रिणींना कसं ऑपरेशन चाललंय करायचं त्या पर्स. दहा रुपये आहेत बाया, नाही नाही असं.
ती कुठून आणली ते?
पोरगी काय चिचुक खायला लागतात मला.
राजकीत मधून.
अव ती दिदी ना रुपया ठेवत नाही पर्समध्ये येस पप्पा.
तुझं काम आहे ह्याच्यात ठेवायचे पैसे.
आता मला काय माहिती होतं तुम्ही तुम्ही मला आज पैसे, बरं मी तुम्हाला ऑनलाईन सोडते मग.
तुझं काय ज्ञान गेलंय का? नको ऑनलाईन, मग माझ्याकडे आहेत ना ऑनलाईन.
मग कश
ऑनलाईन नाही चाललं तर तुझा प्रश्न चाललाय.
आणि कुठं जायचं आहे इतकं लगे? आता दुकानावर जायचं आहे की.
हो, पण पंपावर पेट्रोल टाकलं तिथं ऑनलाईन नाही ना.
मी आहे की मला फोन करा, मी सोडते इथनं कॅश, मला स्कॅनर पाठव.
काय करा
हां
याचा बाजार पेड्याचा पाऊस.
दिस पप्पा. अहो पाहुणे चष्माच काढी नाही हो का, डोकं नाही विचारलं काय नाही.
<laughs> पैसे कुठं आहेत सगळं ठेवले.
हां आता दाजी असं उली उली चालते तर बघा, दाखवा कसं चालतं. थोडं थोडं चालतं तर तेल लावा डोक्याला. आणि आई झोपली आमची, काल पप्पा झोपले होते, म्हणजे गणा झोप तर काल, आज आई झोपली. काय लोक आज घरात गेला तू झोपायला, दूध पिलाय तो. उठा उठा सकाळ झाली, उठा उठा. काल आमची मॅडम गेलती लवकर शाळेत, आज आमचे सर गेले इथं. तर एक ना एक एक जण असतं कुणी ना कुणी. गाण्याच्या फोटोचं काय केलंय बघितलं का पोरांनी? हो का कसलं गुबरं होतं, लय गुबर.
दिले तुझ्या कपडे खायला का?
दे ना पप्पांना पैसे दे ग शंभर रुपये. चला मैत्रिणींना.
पाकिट माझं राहिले तर
हो का अशी कपड्याची लंबळ लावलेली असते खाली.
वनवाशी आले.
मग कशात असतात
त्यात नुसतं रंगोटीच आहे.
बरं? तो कशा माझ्याकडे पैसे नाहीत आज द्यायला तुला. पप्पांना तो दिले तर माझ्याकडे रुपया नाही. एटीएम कार्ड कुठं आहे माझं?
माझ्याकडे वीस रुपये.
दे तेवढंच असं.
तुम्ही लईच भिकारी.
आता काय आम्हाला काय पगार चालू आहे वय?
बघा चाललंय.
तुम्ही देता का द कधी म्हणता का धरी हजार रुपये?
काय देत नाही.
ती शंभर नोट सातशे ऐंशी करते.
ऑनलाईन जर नाही झालं पेट्रोल.
एटीएम न्यायचं, तिथं करायचं, ते काय वापरते काहीच नाही चालत मला.
तसं नाही तसं नाही, पण विषय असा आहे,
अगं पण एम I D C किती अंतरवर आहे? पाहिले तर पाच किलोमीटर नाही जायला आणि पाच किलोमीटर यायला आणि माझं कार्ड राहिले. कुठे चालल्यात काय माहिती.
तसं सांगायचं असतं.
जा पाया कुठे बी असू द्या.
मी कुठं चाललोय, कुठं चाललाय हे मला कोण विचारणार ग?
अगं ते ना हा, ही न्यूटन जर लग्न झालेलं असतं ना
हम्म.
हं?
तर ना न्यूटनचं लग्न झालेलं असतं ना तर त्याला सफरचंदाचा शोधच नसतं लागला. त्या बाईंनी त्याला सफरचंदाच्या झाडाखाली सुद्धा बसून असतं बघ. कुठं चाललाय, कशाला चाललाय, मी आता नाही
अगं ह्यांच्या पायात आहे ना,
अक्का अक्का पारशी आहे का ना, अक्का पारशी मोकळा आहे.
मग आकाचा परशा मोकळाच असतो.
हा? आ- आरची दहा रुपये तरी नेतो, लक्ष्मी नेली म्हणा शेवट काय
गरज नाही, गरज नाही.
हा बया
दहाला दहा लाख
येणार की, सगळं तुमचंच आहे पप्पा.
सगळं माझंच आहे. पण इथं पाकिट राहिलं.
काय मला बँकेत सगळं माझंच आहे.
असं ते काय.
अहो कार्ड नाही ते मम्मीचं शहाण्णव सत्तावन्न मम्मीचं कार्ड नाही.
येत हा काय कार्ड माझं आहे की कार्ड?
मग कार्ड पेमेंट होतं.
बरं आहे का तुम्ही खा आणि जावा बाय सगळ्यांना.
उद्या प्रॉब्लेम झाला समजा.
बाळाची पप्पी घे, बाळाची पप्पी. आमचा वैभव कसा पप्पी घेतोय बाळाची आता. हो का बघा, फुल तोडायचं नसतं. हा बाळ असतं ती. हा बघा, अरे अरे असं मैत्रिणींनो बाळांना शिकवायचं असतं. बाळ आहे ना ती, बाळ आहे ना. कशी पप्पी घेतली दावी एकदा अजून बाळाची, बाळाची पप्पी घेतोय हो का. हा छान आहे का नाही? चला असं शिकवावं लागतं, नाही तर मग लगे पाहिला तुम्हाला सांगते या यायचा असा धरायचा की तोडायचा. मग मी पप्पी घेऊन घेऊन शिकवलं. मग आता तो बी काय करतो झाड. हो का, किती छान फुलं आल्यात मैत्रिणींनो बघा. माझ्या भावांनो आणि बहिणींनो, कागदी फुलाचं तर खाली ना हेच झालंय, वर गेल्यात कागदी फुलं पार अशीच वर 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 गेल्यात ते. हो का इकडं <laughs> चिंच दाखवू का? म्हणजे मग चिंच खा वाटते आणि काय काय ताई साहेबांना. ही मोहगणीची झाडं आहेत मैत्रिणींनो, ती लावायच्या इथं पण त्याला ना योगच ये नाही अहो. गुलाबाची फुलं पण दाखवते तुम्हाला सकाळचं. एक ताई साहेब म्हणले आका बाहेरचं वातावरण दाखवत जा तर दाखवते. ही कागदी फुलं आहे ना, लय छोटंसं होतं, पंधराच रुपयाचं झाड आणलं होतं आणि ते किती मोठं झालंय बघा आता. झाडाला ताप होतो बरं का पाला, पण जी उन्हाळ्यामध्ये झाडांची जी किंमत कळते ना ती पावसाळ्यात नाही कळत. कलर किती, आणि ह्याची पानं पण वेगळी इथं.
हे एक फुल, हे एक फुल. पप्पी घे बस बाळाची, तोडायचं नाही. हम्म हा चला. हा घेतली पप्पी, चला. अहो ही बुरकुंड माझ्याच मागं असतो उठल्यापासून, जी बाबा माझ्या मागं असतो ती बार संध्याकाळपर्यंत हिथंच असतो, झोपाय पुरताच घरी जातो. आणि आंघोळीला आई दटकून नेते. शेवंतीची ह्याची फुलं आहेत, ही सांडगे टाकले वाळायला, ती तिथं वसरीला बाकीचे ठेवले तिथं. शेवंतीचं फुल आहे, आहे का शेवंती? हो का, अजून हिथं पण आहे शेवंती. ही वेगळ्या कलरचं गुलाब आहे. ही बा रानाची म्हणजे ही जी झाडं आहेत ना, ही कुंड्यातनी लावलेली नाही तर हो का ही झाडं, पण ह्या जाई ना त्या झाडांचं बी पडू नये ना ते आलेली आहेत. इथं आंब्याचं झाड पण आलंय, बघू शकता. काय आता गर्दी केली त्यांनी चौकडून सगळ्यांनी. इथं एक फुलं आलंय, ह्यातमध्ये चिंचा टाकल्या त्या खाली पडलेल्या. ही वव्याचं झाड आहे, ही दुसरं झाड आहे आणि ही गुलाबाचं झाड आहे. किती छान फुलं आलंय बघू शकता. अगदी नुसतं पहिलंच फुलं आहे मैत्रिणींनो हे झाड लावल्यापासून. लय चिकन आलंय. ही गवत नाही काढलं मी ह्यातलं, तेवढं हिरवं दिसतंय ना. काय शेवटी कशाचं तरी झाडच आहे, गवताचं तरी झाड आहे, नाही तर कशाचं तरी झाड आहे. ह्यातमध्ये पालक आहे, हा पेरू आहे आणि वांग्याला वांगे लागलेले हो का. तीन वांगी तोडल्यात त्याची, एक पिवळं झालंय. चला लागते कामाला ह्या गोष्टीवरती. सकाळ सकाळ बसलं ना तर मग लय अवघड होतं. आणि हे काय आहे तुम्ही म्हणत असाल, मनीषा राजेंद्र जाधव, पंचायत समिती बारामती, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. हे असंच आहे बघा. ते काय आहे कसं आहे ते नंतर दाखवीन तुम्हाला. माझं काम राहिले अजून. चल बाळा, कसा चिचा खातो दावती. हा खा चीच, त्यांना चीच खाऊन दाव. सोलाई पण येते. हां सोला बघा, वैभव चीच खाऊन धावतोय. चिचा खाऊन धावतो त्यो. हा दाखव बायला चीच खाऊन. हा मग आणि अगदी न तोंड वाकडं तिकडं करता खाऊन धावतो. इकडं बघ. हम्म आंबा सगळं कळतंय. बाय कर सगळ्यांना. इकडं मोबाईल मध्ये, इकडं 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 मोबाईल मध्ये बाय कर. Bye bye. कसं?
कसं बाय बाय केलं, ऍक्शन करतो आमचा वैभव. हा सगळ्यांना ऍक्शन करून जाऊ, डोळं करून जाऊ. कसं मम्मी कशी बघती दाखव, कशी बघती मम्मी, कशी अशी अशी चलते का? कशी येते रे चलत तुझ्याकडं हाणायला? अशी कशी हाणते तुला मम्मी? बाया. तर असू द्या, आजच्या पुरतं एवढंच राहिलेलं उद्या.
काय म्हणलं पप्पा डब्याला?
हम्म
पप्पा काय म्हणले डब्याला?
द्यायचं की.
मी येतो बदलला.
दिदाबाई चालली होती बाळा.
कुणाला बदला
आमच्या गनुल्याला ना बेसन पोळी केली आहे. आणि गनुल्याने कसली सांगितली होती गनुल्या?
हा
कसल्या मिरचीची? हिरव्या हि ते प्रिया आंटीचा ह्यांचा डबा या.
त्यांना माहीत त्यांना माहीत झालं कोणी
प्रिया आंटीने चिक दिलेला घालून, ठीक आहे दुसरा अडकावलेला.
ते माझा
इकडं बटाटा पण केलाय की बघू शकता. पण गनुल्याला आमच्या बेसन पोळीच खायची, मग दीदीला पण केली आणि म्हणलं तात्यांना थोडी करावी.
मम्मी माझ्या की अख्खं भिंत माझं मी भिंत भीमा माझं.
हो ती जरा लईच मोठी झाली, मग आता ही गनुल्याला देते, मग दीदीला करते अजून.
मम्मी एक अशी सिस्टीम बनव ना, असा असा एक असा एक असा ड्रेस घाल, असा एक किट बनव.
हम्म काय
ते व्हिडिओ चालू म्हणले लगेच झालं पाहिजे चालू.
काय
ते नाही का?
पप्पांचा डबा भरतो.
अगं मी काय म्हणलं तुला, तू असं काहीतरी बघ, शोध, नाही तर तुझं तू सर्च कर, नाही तर तुझं तू इन्व्हेन्शन कर नवीन.
काय
ते युट्यूबरांसाठी सारखं हातात घेऊन कॅमेरा पळावं लागतं, कॅमेराच मागं पळत आला पाहिजे.
तेवढी सिस्टीम नाही ना माझ्याकडे पैशाची अजून.
मस्त काही एक रोबोट घे, रोबोटला कंटिन्यू तुझ्या बरोबर ठेव.
झालं बघा आता. हो काही काढायचं आज सुतकाचं. पापांचा डबा भर. हे सांडगं टाकलं तिथं वाळाय मैत्रिणींना. आणि ज्वारीच्या पिठाची एका ताईसाहेबांची तीन किलोची आणि एका ताईसाहेबांची दोन किलोची ऑर्डर आहे. आणि मला घरी पण ज्वारीचं दळण सगळं संपलंय, चाललंय नीट करायचं. तर ही जुनी ज्वारी आहे, नवी ज्वारी लगेच नसते ना नाणे वापरायची,
हम्म भाकरी बराबर येत नाही.
भाकरी येत नाही तर नवीन नवीन ज्वारीचं. तर ही गेल्या वर्षीची ज्वारी आहे.
हम्म चांगली आहे काय
ही अशी आम्ही नीट करून ठेवलेली असती, पण एकदा तरी पण हो का असं नीट केलं ना तर ह्यातनं हो का हे असं पडतं बघा, एखादा सोंडी
काढून.
किती जरी नीट केलं दळण, आज दळण नीट करून ठेवलं आणि उद्याच्याला होईना, आणि चार दिवसांनी जरी दळण बघितलं तरी त्यातमध्ये ना ख ही निघतं.
बघितलं तरी त्यात एखादा.
त्याच्यामुळं तुम्हाला एक सांगणं की कधी दळण करत असताना दळण करून ठेवलंय म्हणून तसंच देत जाऊ नका, बघावं लागतं.
हा, त्याच्यात बघावंच लागतं.
तर ही ज्वारी काय चार दिवस झालं आणि हे आता काय झालंय, हळद लय दळावं लागते गिरणीवरती, त्याच्यामुळं ती मी देणार आहे बारामतीत दळायला.
हळकू.
नाही नाही ही ज्वारी ती पीठ सारं पिवळं होतंय मग, आणि लय राडा होतो या एका गिरणीवर.
हा हा. हा. हा.
एकाच गिरणीवर सगळं ती खारी खोबऱ्याचं बी, परत ना ज्वारीचं पिठाचं, गव्हाच्या पिठाचं, मटकीची डाळ, परत तुम्हाला सांगते खोबरं मसाल्यासाठी लय लागतं या, आणि हळद वायली, धना पावडर वायलीच, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, दिवसभर त्या गिरणीवर जाऊन बसावं लागते मला. मग मी काय केलं, गव्हाचं पीठ बी दळून आणलं एम I D सीतनंच, आणि ज्वारीचं पण हो का आता ही दोन पायले आहे ना एम I D सीतच देणार. एक पायली तर टाकायची, पाच किलोची पायली असते गावाकडं, पाच किलोला पायली म्हणते ती,
इकडे पुणेरी भाग पाच किलो.
पाच किलोची पायली असते आमच्या इथं. तर मग आता एका ताईसाहेबांचं तीन किलो, एका ताईसाहेबांचं दोन किलो, असं पाच किलो द्यायचं. माझी पायली गेली, मग घरीभर पायली घरी पायली नको काही एक आठवडाभर खायला, मला काय जमत नाही असं चपाती, मला लागते ज्वारीची भाकरी. मग आपलं सकाळचं एक संध्याकाळचं एक खाल्ली म्हणजे बिनकाळजी असतं ना, दोन भाकरी पाहिजेतच ना शरीराला, एवढं मोठं धाडची धाड शरीर आहे. आणि कसं राहतं माहिती आहे का, मी वजन कमी करायच्या लय मागं लागली होती मैत्रिणींनो, पण मला काय होतं माहिती आहे का, मी थोडंसं वजन कमी करायच्या मागं लागली की मला ना मला होती येते चक्कर, मला येतो अशक्तपणा, अशक्तपणा आला की मला काही काम करू वाटत नाही. आणि जाऊ द्या मरून द्या, आता काय हो किती कुठं डोक्याला वायता, आणि आता काय हिरोईन व्हायचं आहे का सांगा तुम्ही. हाय असं शरीर छान आहे, फक्त मेंटेनमध्ये ठेवायचं, लय बी जाड नाही व्हायचं, लय बी वाळलं नाही व्हायचं, असंच राहायचं, असंच राहणार आहे मी. जास्त स्ली वाळले बी होणार नाही, जास्त जाड बी होणार नाही. तब्येतीची तर काळजी घेतलीच पाहिजे, शेवटी पर्याय नाही, शरीर आहे, पण त्या शरीराला लागतंय तेवढं तर खायला दिलं पाहिजेत ना. उपाशी मरून काय करायचं, जवळ नव्हतं तवर खाया मिळत नव्हतं तवर तर नव्हतंच, आणि आता खाया मिळतंय तर देव खाऊन द्यायना, त्याच्यापेक्षा खाऊन घ्यायचं आणि मग मन भरल्यावरती खायचंच नाही परत ना, मग होईनच की वाळलं काय वर्षभर अजून खायचं. आता तुम्हाला सांगते, पहिलं भेळ आवडायची, वडापाव आवडायचे, पाणीपुरी आवडायची, रगडा आवडायचा, परत न पावभाजी आवडायची, मिसळ. काय काय जणांना नॉनव्हेज आवडतं, काय काहींना व्हेज आवडतं, काहींना फळं आवडतात. त्यातली मी त्या मी एका एरिया काटे कॅटेगरी एरिया असतो, एक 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 हे असतो, आवडण्याच्या पद्धती असतात, त्यातमध्ये मी मोडते तुम्हाला सांगते फास्ट फूडमध्ये. तर मला मी काही नॉनव्हेज खात नाही, मटण खात नाही, दूध खात नाही, अंडी नाही, सुकट बोंबील त्यातलं काहीच नाही, मासे वगैरे जन्मल्यापासून कधीच खाल्लं नाही मटण ही. आणि राहिला फळांचा प्रश्न, तर फळं आजी अजिबात आवडत नाही तर मला, खरं सांगते, सफरचंद वगैरे मला समोर बघू सुद्धा वाटत नाही. आणि पोरं पण माझ्यावरच गेलेत, गणेश बी खात नाही, दिदी खात नाही.
आणि <laughs> मला आवडतं असलंच गणेशसारखं ह्यांच्यासारखं. मला ना भात लागतो रोज, भात आवडतो. संध्याकाळचं भात नाही खाल्ला तर झोप येत नाही. भाकरी किती खा, चपाती खा, सोनं खा तुमचं, पण भात लागतो, थोडा तरी खावा लागतो. मग मला सांगा, जर आपल्याला झोपच येत नसेल तर त्या दिवसभर उठून काम कसं करणार परत? मग त्यामुळं मी हा का मला मला लय आवडायचं, मला वडापाव आवडायचे, बाकी सगळं आवडायचं. आता सगळं मनातनं निघले, आता खाऊ वाटत नाही. आता म्हणजे सगळ्याचं मन भरलंय, खाऊ वाटत नाही काय नाही. आणि जे आहे ते रिअल सांगते, खोटं बोलायचं काय संबंध आहे तेव्हा? तुम्ही काय डोक्यात दगड घालणार आहे का सांगितलं म्हणून नाही सांगितलं म्हणून? शेवटी खरं आहे, खरं टिकतं, असंच आहे. असू द्या. आता एवढं दळण देती दिदीपाशी. आणि आज राहिलेलं सुद्धा काढायचं आहे. आता पत्त लिहायच्यात इथं, खोबरं राहिलंय तेवढं दळायचं, ती दळून घेते. पल्लवी गेली गाडी घेऊन का ह्याच्यात येईन की दवाखान्यात गेली, तिथं दुखतंय म्हणून.
अरे पांडुरंगा, कधी यायची ग तिथे?
तर बाय सगळ्यांना.
तिला येताना गोळ्या.
आज आहे ना आचार्याला इकडं गॅस घेतलाय आमच्या
काय करते, सगळं आवरायचं तर कामा म्हणल्यानंतर.
आचार्याला इकडे गॅस घेतलाय, कारण का काल इकडलं झालं या आणि आज इकडलं चाललंय या. आमच्या एक आचार्याने बाय वर चाललं ते त्या आणि हा काम चाललंय तिकडं त्यांचं चाललंय आणि माझं इकडं चाललंय.
काम चाललंय.
इकडं बघ, हा देवबाप्पांना आंघोळ्या घालायच्या ते हिथवर पुसून घ्यायचंय.
देवाचं.
कपडे इथले पडदे वगैरे काढले. ताईंना म्हणलं वरचं तुम्ही, कारण का मी मी मीच धुती मैत्रिणींनो, पण ताई म्हणले मी धुती, म्हणलं बरं ठीक आहे, नाही तर मी चढतेच वर किचन वाट्या, तुम्हाला माहितीच आहे सगळ्यांना. आणि इकडले पडदे वगैरे हो का हे सगळं काढलं तर इथं धुईला. आता हे सगळं पुसून घेते चकाचक. अहो नाही म्हणलं ना तरी हो का ह्याच्यात धूळ बसती, हो का कशी धूळ जाऊन बसली, हो का हो का धूळ, काय गरज आहे का ह्यात धुरळं बसायची, पण बसली या.
अख्खा दिवस हे होईल.
आणि मग उद्या येईन ही हॉल बघायला, गोदड्या धुयच्यात रागा उद्या. आणि इकडं चाललं तर आकाचं सांडगं करायचं. आपापलं शिष्ट आपापले काय म्हणतात त्याला, आपापली कामं आपापली चालल्यात. होय आत्या, आत्या आल्या तर इथं ह्याला न्यायला, आणवायला न्यायला आल्या तर इथं.
आणवायला आत्या हरी आणवायला.
<laughs> हा आकात चालल्यात सांडगे बनवायचे. आणि आता वाजलं तर ते सव्वा बारा. हा का बघा, तुम्ही म्हणता आका तुला घरा घरा मोबाईल हिंडावते. बरं सॉरी ताईसाहेब, थांबा दमाने दाखवते घर. एका ताईसाहेबांना घर बघायचंय, नवीन आहेत त्या, त्याच्यामुळं त्या ताईसाहेबांनी नवीन सबस्क्रायबर आहेत त्या. तर हे बघू शकता, हे पडदे आहेत, हे असे केल्यावर असे होतात, असे केल्यावर असे होतात, हे असं बी होतात बघू शकता. आणि हे असं वर बी येतात, हे असं दोरीने असं वाढायचं, हे असं बी होतं. झालं का? हे असं वरती पण घेता येते. तर दुसरं काय अजून, हां दुसरं तुम्हाला दाखवते. मिक्सरचा झाला घोटाळा. लाडूवाल्यांना विनंती की बाबा आम्हाला घ्या सांभाळून, कारण का हो का काय केलं नाणींनी त्याचं पार्ट बाजूला
आता काय केलं?
मिश्रण केलं बरं का,
हो का ही ना, हो का हे मोडलं. आता आज ज्या ताईसाहेबांचे लाडू टाकायचे होते त्याच ताईसाहेबांना घ्या समजून.
थोडंच लाडू झालं.
दिदी गेली गाडी घेऊन, मला गाडी नाही, आणि ही गेलं मोडून. शेंगदाण्याचं हो का अर्ध झालं तर शेंगदाण्याचं लाडू बी अर्ध झालं इथं, आणि अर्ध तो का तसंच आहे तिकडं. ती काजू बदाम ती बारीक केलंय, इकडं हे खारीक खोबरं बारीक केलंय. आणि फोन आलाय मला, आता माझा व्हिडिओ कट होईल होईल ना. आणि
बघ ना तू
हे असं झालंय बघा. आणि लेकर घरात,
शिकवलं तुम्हाला पण शिकवलं ना? हा.
आणि बऱ्याच जणांना वाटतं की माझं बाळ अभ्यास करतं का नाही करतं, तर हो का शनिवार आहे, सोनं माझं शाळेत ना आले आणि परत अभ्यास करतोय, पण मी त्याला दाखवत नाही अभ्यास केलेला, पण त्याचं कंटिन्यू चाललेलं असतं. होय गुंबाबड्या, शनिवारची शाळा आहे. टॉवेल का टाकलाय खाली का नाही? हां
मी टाकला.
मग बाळ माझं करतं अभ्यास. बाळवर बघ आज काय खाल्लं डब्याला.
हा, डब्याला होता बेसन पोळ्यांचा आणि शाळेचा भात.
येस, तर असं द्या. आणि पाय पाय धुतले आहेत ना बाळांनो?
हा बघ.
हां गणूला हो का पाय. माझं एक गणित असतं की जी मुलं घरी येते त्यांनी यायचं, फक्त पाय धुवून यायचं, तसं नाही यायचं. आमचा कोंबडा बी आला या. आणि सगळ्यांना सांगते करणार बाळा मी, फक्त काय करायचं घरात येताना पाय धुवून यायचं, पाय धुवून यायचं, बस एवढंच सांगते मी त्यांना. झालं का सगळं?
केलंय बघ हे पास मिक्स किलोभर गुळ टाकून.
हम्म मैत्रिणींना झालं बाया सारण. आता हो का लाडूचं सगळं सारण करून ठेवलंय आम्ही. आणि मिक्सर आता, आणि ती गेलं तर तिकडं सभेला. <laughs> लय अवघड झालंय.
आता त्यांची सभा.
येईल का असंच गरम करून? नाही येणार, बरं नाही लाडू बांधाय येणार.
अगं त्याचा एक जीव करावा लागतोय ना.
मैत्रिणींना लाडू बांधाय नाही येणार, घ्या सांभाळून आता. आणि हो का हे अजून परपंच चाललाय, निम्मा अर्ध झालंय घासून माझं बी, पाय लागतात इथे वरती घासून. तर असू द्या बाय सगळ्यांना. दीड वाजली आता जेवण करायला सुटते. ही देव सगळे हो का इकडं आणून मांडल्यात, त्यांना आंघोळ्या ही घालायच्या ते त्या. आता वाजली दीड. नानी ताई जेवायला आधी घर घ्या. तात्या ती कशाला ती वाळायचं नाही की ती गडी कशाला घातली त्याची त्या कापडाची, ती देवाची कापड मी वाळायला टाकली. हां अंग ती राहू द्या तसंच. तिकडं काय ठेवलंय तो का ती झुराळ ही वायच झालेले असतात ना, म्हणून ती देवाचं ती सगळं सामान तिकडं ती ताट ही धुवून ठेवलंय, कोटमाळ ती काय म्हणतात ता का जेवायचाला
मला नाही.
नाही बाई जेवायचं. इकडं गोपन धुवून ठेवली या. आ.